आज मी वांग्याचं भरीत किंवा वांग्याचा ठेचा तयार करणार आहे आणि हे भरीत आहे ते पटकन तयार होतं आणि चवीला खूप छान लागतं. आणि जर तुम्ही Alibagchi Chav channel जर सर्च केलात त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत रेसिपी, व्हेज नॉन व्हेज नाश्त्याची, तुम्हाला जी पाहिजे ती सापडेल रेसिपी. तर नक्की Alibagchi Chav चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळेलच आणि तुम्हाला जी व्हिडिओ पाहिजे तीसुद्धा तुम्हाला ह्या चॅनलवर उपलब्ध आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी वांग्याचं भरीत तयार करणार आहे आणि इथे आमच्या बंगल्याच्या इथे गार्डन आहे, त्या गार्डनमध्येच वांग्याची झाडं लावलेली आहेत. तर त्या झाडावरून आता एकदम फ्रेश वांगं काढून घेणार आहे आणि त्याचं भरीत करणार आहे. अगदी चविष्ट होतं हे भरीत. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया, पण पहिल्यांदा मी वांगं काढून घेते. आता इथे झाडं वांग्याची भरपूर झालेली आहेत आणि त्या वांग्याच्या झाडावर असं मोठंसं एकदम हिरवगार वांगं झालेलं आहे. एकदम छान हे वांगं आहे आणि ही वांगी एकदम अलिबागची प्रसिद्ध वांगी आहे. ह्या दिवसात ह्या अलिबागच्या वांग्यांचा सीझन असतो. तर मग आता इथे वांगं झालेलं ते काढते मी, आता काढून घेते झाडावरून. तर वांगं आहे ते मी काढून घेतलेलं आहे, असं मोठंसं झालेलं आहे आणि सगळ्या बाजूत व्यवस्थित आहे, किडलेलं वगैरे नाही, म्हणून मी भरीत करणार आहे. आणि दुसऱ्या झाडांनासुद्धा वांगी आलेली आहेत, तर मग त्या वांग्याचं भरीतसुद्धा करणार आहे नंतर दुसरी रेसिपी. टॉमॅटोची झाडंसुद्धा इथे भरपूर लावलेली आहेत आणि त्याला भरपूर अशी टॉमॅटो लागलेली आहेत, भरपूर आलेली आहेत टॉमॅटो. आणि टॉमॅटोसुद्धा कच्चीसुद्धा आहेत आणि पिकलेली आहेत, म्हणून पिकलेलं टॉमॅटो मी काढणार आहे वांग्याच्या भरीतमध्ये टाकण्यासाठी. इथे पिकलेला हा टॉमॅटो आहे, तो काढून घेते. इथे बघा भरपूर टॉमॅटो कच्ची आणि पिकलेलीसुद्धा लागलेली आहेत आणि टॉमॅटोची झाडंसुद्धा अशी मोठी मोठी झालेली आहेत, हिरवीगार. तर भरीतमध्ये टाकण्यासाठी इथे मिरचीसुद्धा मी झाडावरून लगेचच काढून घेणार आहे. मिरचीची सुद्धा झाडं लावलेली आहेत आणि ह्या झाडाला मिरचीसुद्धा भरपूर आलेली आहे, सगळीकडे लागलेले आहेत मिरची. तर आता मी काढून घेते, मिरचीसुद्धा काढून घेणार आहे भरीतमध्ये टाकण्यासाठी.
तर भाज्या आहेत त्या गार्डनमधून मी काढून आणलेल्या आहेत. वांगा आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुवून पुन्हा पुसून घ्यायचं आहे. आता वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण वांग्याला तेल लावून घ्यायचं. तर इथे गॅसवर मी जाळी ठेवलेली आहे आणि आता गॅस चालू करते. पहिल्यांदा गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे आणि हे जाळीवर ठेवून द्यायचं वांग. वांग पूर्ण भाजायचं आहे, सगळ्या बाजूनी भाजायचं. जोपर्यंत वांग मऊसर होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि ही साल आहे वरची, ती त्याचा रंग पूर्ण चेंज होतो आणि सतत असं उलट-सुलट करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित वांग भाजलं जाईल. आता मी वांग आहे ते भाजून घेते. आता वांग आहे ते पूर्ण भाजून झालेलं आहे, एकदम असं मऊसर लागते हाताला, पूर्ण सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून झालेला आहे. पूर्ण ही साल आहे ती निघालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर आपोआप साल निघते. आता वांग थंड होते तोपर्यंत मी फोडणी देऊन घेणार आहे. तर इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतला, एकदम बारीक केलेला आहे. टोमॅटो बारीक केलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं आणि लसण थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे, थोडी कोथिंबीर आणि ओलं खोबरं बारीक खिसून घेतलेलं आहे अर्धा वाटी. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे तर चिमूटभर हिंग घालून घेते, अर्धा चमच राई, अर्धा चमच जिरं आणि थोडेसे मेथीचे दाणे. तर हे छान छान असं तडतडून द्यायचं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये मी कांदा घालून घेणार आहे. तडतडलेला आहे, आता कांदा घालून घेते. ते दोन तमालपत्र आणि आलं आणि लसण आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवर कांदा थोडासा फक्त मऊसर होऊन द्यायचा आहे. मिरची घालून घेणार आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची. हळद कमी घेणार आहे. वांगा आहे ते थंड झालेलं आहे, त्याची अशी सहज सालं निघतात.
सालं आहेत ती सगळी काढून घ्यायची. पूर्ण वांग तयार झालेलं आहे आतून. पूर्ण वांग आहे ते आतून तयार झालेलं आहे आणि किडलेलं वगैरे नाही, वांग एकदम छान आहे. तर आता एकदम छोटे छोटे असे हे करून घ्यायचे आहे, कापून घ्यायचं आहे. मस्त वांग्याला खमंग वास येतो भाजल्यामुळे आणि हे भरीत आहे ते खूप टेस्टी लागते. वांग्याचा ठेचा किंवा भरीतसुद्धा म्हणतात. तर हे वांग पूर्णच तयार झालेलं आहे. तर फोडणीमध्ये टाकून घेणार आहे. अर्धा चमच तीळ घालून घेतलेले. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान होतं हे भरीत. पण मी शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही, त्याच्याऐवजी ओलं खोबरं घालणार आहे. तर इथे टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा फक्त मऊसरच केलेला आहे. टोमॅटोसुद्धा फक्त मऊसरच करून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसर झालेला आहे, वांग घालून घेते. तर इथे खोबरं पण घालून घेणार आहे लगेच. एक छोटा चमचा गरम मसाला, थोडीशी काळी मिरी पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे मिरची पावडर जरा कमी घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि झाकण ठेवून द्यायचं अगदी एक दोन मिनिटच. वांग्याचं भरीत तयार झालेलंच आहे. मस्त छान खमंग वास येतोय. वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि वांग्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. खूप चवीला छान लागतं हे भरीत आणि तसं पटकनच होते तयार, जास्त वेळ लागत नाही. तर वांग्याचं भरीत किंवा वांग्याचा ठेचा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि वांगंसुद्धा लगेच काढून झाडावरून लगेच मी तयार केलेलं आहे भरीत. वांग, टोमॅटो, मिरची सगळी लगेच काढून ही भाजी तयार केलेली आहे.
आणि हे भरीत एवढं चवीला खूप छान लागतं की एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकऱ्या संपतील ह्या भरीतबरोबर किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.